sunita williams यांचा स्पेसवॉकचा विक्रम. भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams यांनी महिला अंतराळवीरांचा आतापर्यंत सर्वाधिक वेळ स्पेसवॉक करण्याचा विक्रम मोडलाय. त्यांनी आतापर्यंत 62 तास आणि 6 मिनिटे स्पेसवॉक केलाय. विल्यम्स आणि त्यांचा सहकारी बुच विल्मोर हे जून 2024 पासून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर अडकून पडले आहेत. त्यांनी गुरुवारी स्पेसवॉक केलाय. यावर त्यांनी खराब झालेले रेडिओ कम्युनिकेशन्स हार्डवेअर हटवण्यासाठी आणि या अवकाश प्रयोगशाळेच्या बाह्य आवरणावर काही सूक्ष्मजीवांचा प्रादुर्भाव झाल्याचा संशय असलेल्या भागाचे अंश त्यांनी हा स्पेसवॉक केलाय. हा स्पेसवॉक सकाळी 7:43 ईस्टर्न टाइम वाजता सुरू झाला आणि दुपारी 1 वाजून 9 मिनिटांनी संपलाय. एकूण 5 तास 26 मिनिटे हा स्पेसवॉक चालला. सुनीता विल्यम्सनं केलेला हा नवा स्पेसवॉक होता आणि विल्मोरनं केलेला हा पाचवा स्पेसवॉक होता. नासाने केलेल्या ट्विटमध्ये नमूद केलं आहे, सुनीता विल्यम्सने माजी अंतराळवीर पेगी व्हिटसनचा एकूण 60 तास 21 मिनिटे अंतराळात वावरण्याचा वेळेचा विक्रम मोडला. विल्यम्सनं एकूण 62 तास 6 मिनिटे हा स्पेसवॉक केलाय.